आज शिक्षणाचं हब म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नवी पेठेमध्ये पुण्यश्लोक मातोश्री अहिल्या शिक्षण मंडळाच्या समोर आज हे MPSC, UPSC class 3, class 2, class 1 या स्पर्धा परीक्षा देणारे सगळे तरुण इथं जमा झाले. या सगळ्या तरुणांनी आमचा आदर सत्कार केला, त्याबद्दल या सर्व संयोजकांचं मी आभार व्यक्त करतो. या शिक्षण मंडळाचे अध्यक्ष माननीय सुरेशाबा शेंडगे इथं उपस्थित आहेत, त्यांचं हार्दिक असं स्वागत करतो. आणि थोडक्यात मी अगदी एक 2 ते 5 मिनिटात मी माझं मनोगत व्यक्त करेन. आणि मी MPSCचं क्राऊड म्हणजे एक सुशिक्षित क्राऊड आहे, त्याला थोडंसं ज्ञान, तुलनात्मक ज्ञान, राज्याची स्थितीगती, सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक स्थितीगती याचा अभ्यास असणारी तुम्ही खरं तर मंडळी आहात. तुमच्या आता इथून पुढं MPSC असो अथवा UPSC असो, आरक्षणाच्या संदर्भात तुम्हाला जो रिटर्नचा पेपर असेल त्या पेपरला प्रश्न विचारला जाणार आहे, ते खूणगाठ बांधून तुम्ही काम करा, अभ्यास करावा. सामाजिक न्याय म्हणजे काय? आपल्या प्रियांबलमध्ये सांगितलं की सामाजिक न्यायासह समता प्रस्थापित करायची आहे, हे आपल्या घटनेला अपेक्षित आहे. आणि आरक्षण कुणाला दिलं जातं, का दिलं जातं, कशासाठी दिलं जातं? आरक्षण हे इथल्या व्यवस्थेमध्ये गेल्या हजारो वर्षाच्या कालावधीमध्ये ज्यांना सिव्हिलायझेशनमध्ये येता आलं नाही, ज्यांना शिक्षणाच्या प्रक्रियेमध्ये येता आलं नाही, ज्यांना निर्णय प्रक्रियेमध्ये येता आलं नाही, अशा लोकांना we the people of India म्हणजे we the ruler of India या लोकशाहीचे आम्ही जे काही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा फुले शाहू या सगळ्या लोकांच्या समतेच्या, न्यायाच्या, बंधुतेच्या भावनेवरती हे संविधान निर्माण झालं. या संविधानामध्ये रिझर्वेशन ही पॉलिसी अगदी थोडक्यात मी तुमच्यासमोर सांगतोय. माझी एक तुम्हाला कळकळीची विनंती आहे, जेवढे जेवढे म्हणून सिव्हिल सर्व्हिसेसच्या एक्झाम आता देणार आहेत त्या लोकांना माझी विनंती आहे, एक हॉल बुक करा तुम्ही. एक दिवस आपण एक तासाचं लेक्चर, सामाजिक न्याय म्हणजे काय, आरक्षण म्हणजे काय, आरक्षण कुणाला का दिलं जातं, कशासाठी दिलं जातं, आजची महाराष्ट्राची स्थितीगती काय, याच्यावरती आपण एक तासाचं लेक्चर आपण ठेवू. त्याच्यामध्ये आपल्याला मार्गदर्शन करायला आवडेल. कारण राज्य मागासवर्ग आयोगाचा सदस्य म्हणून मला जेवढं काही ज्ञान घेता आलं, जेवढा अभ्यास करता आला, जेवढा या महाराष्ट्रातल्या गावगाड्यामधल्या ह्या 18 पगड जातींचा, सामाजिकदृष्ट्या मागासांचा, अदर बॅकवर्ड क्लासेस OBCचा काय परिस्थिती आता सध्या, त्यांचं नोकऱ्यामधलं रिप्रेझेंटेशन किती आहे, त्यांचं शिक्षणाच्या एंट्री पॉईंटचं रिप्रेझेंटेशन किती आहे, आता ज्या भटक्या विमुक्त जाती जमाती आहेत त्यांचं शिक्षणाचं गळतीचं प्रमाण किती आहे, एक काही.
50-50 लोक, वयोवृद्ध माणसं, रिटायर्ड माणसं यायची आणि त्यांना समजावून सांगावं लागायचं. पण आत्ताचं जे वडीगोद्रीचं आंदोलन आहे जालना जिल्ह्यातल्या अंबड तालुक्यामधलं, या महाराष्ट्रामधल्या तरुणांनी डिजिटल मीडियाच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये आपल्या हातामध्ये घेतलं आणि मग तिथं जे आंदोलनाला जो प्रतिसाद मिळाला, तिथं ऊसतोड मजूर आले, तिथं गोंधळी आले, तिथं गावगाड्यामधला मुकादम आले, गावगाड्यामध्ये काबाड कष्ट करणारी माणसं आली, भटके विमुक्त जाती जमातीमधली माणसं आली, 12 बलुतेदार 18 बलुतेदारांची माणसं आली. हर एक माणूस आपलं शिष्टमंडळ घेऊन तिथं लाखोच्या संख्येनं रात्रंदिवस येत राहिले आणि हा आपला आवाज महाराष्ट्र शासनापर्यंत पोहोचवण्यात आपण सक्सेस झालो. आपण रिझल्ट ओरिएंटेड, तुम्ही स्पर्धा परीक्षा देणारी कार्यकर्ते आहात, आपण रिझल्ट ओरिएंटेड काम इथून पुढच्या कालावधीमध्ये करू. आपले हक्क आणि अधिकार जर लोकही हे हक्क अधिकारापासून लांब पळत असतील, फॅक्ट आणि फॅक्च्युअलपासून दूर पळत असतील, इथला मुख्यमंत्री हा 12 करोड जनतेचं दायित्व असणारा मुख्यमंत्री असतो, परंतु स्वजातीय आंदोलनांना तो रेड कार्पेट घालतो आणि तुमच्या आमच्या जत्रा लाखोंच्या भरतात. दर 30 किलोमीटरला ज्या प्रवर्गाची जत्रा लाखोची भरते आणि तू काय म्हणतो 2%, अर्धा टक्के. अरे मोजा ना एकदा, तुम्ही सत्तेत आहात आणि एखाद्या चळवळीचं यश अपयश कशावर अवलंबून असतं? बाबासाहेबांनी इथं सामाजिक न्यायाची चळवळ लढली तर बाबासाहेबांचं तेवढं ज्ञान होतं, तेवढं डिवोशन होतं, तेवढं डिटर्मिनेशन होतं, तेवढं त्यांचं सॅक्रिफाईस होतं, तेवढी त्यांची स्पेशालिटी होती, म्हणून ते सक्सेस झाले. चळवळीचं नेतृत्व करणाऱ्या माणसाची क्वालिटी बघा. शरद जोशी, शेतकऱ्यांना अर्थशास्त्र समजावून सांगणारा एक बुद्धिमान ICS म्हणजे IAS equivalent परीक्षा पास झालेला अधिकारी असणारा माणूस शेतकऱ्यांचा नेता बनू शकतो. अहिल्या रंगनेकर, जॉर्ज फर्नांडिस ही माणसं तेवढे त्यांचं तज्ज्ञ होती. पण अलीकडची काही मंडळी, त्यांना संविधानाचं ज्ञान नाही, त्यांना हक्क अधिकारांचं ज्ञान नाही, OBC म्हणजे काय माहिती नाही, ज्यांना 18 पगड जाती म्हणजे काय माहीत नाही, ज्यांना बहुजन, दलित, SC, ST, VJNT, अ ब क ड, अरे का कशासाठी? प्रत्येकाची एक स्पेशालिटी आहे. संविधान प्रत्येकाला अलाउ करतंय, प्रत्येकाला विन विन सिच्युएशन. आम्ही या भारताचे नागरिक आहोत, आम्ही या देशामध्ये मान सन्मानानं जगू शकतो, म्हणून त्यांचं प्रतिनिधित्व या संविधानानं आरक्षणाच्या माध्यमातून.